नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी करताना हाताला खूप त्रास होतो, पण खायला पण तितकीच मस्त लागते. चला तर मग करूया हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी करण्यासाठी येथे मी एक वाटी हरभऱ्याची भाजी, दोन चमचे बेसन पीठ, एक वाटी शेंगदाणे, पाच सहा लसूण पाकळ्या, दोन मिरच्या लाल, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि पाच मिनटं भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपण भाजीला लागूया. इथे खलबत्ता घेतला आहे मी. खलबत्त्यात मिरची टाकायची, लसण टाकायचा, जाडसर असा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. जाडसर असा बघा मस्त असा कुटणं झालेला आहे. आता इथे मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये हरभऱ्याची भाजी टाकायची, वरून बेसन पीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आपल्याला भाजी असं करूनच हटायची आहे, गाठी होत नाही. चांगलं असं पीठ आणि भाजी मिक्स करून घ्यायची. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचे जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन लाल मिरच्या. लाल मिरच्या नक्की टाका, खूप छान टेस्ट येते लाल मिरच्याची. लगेचच यामध्ये घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे जास्त टाकायचे कारण भाजी खाताना दाताखाली आले तर खूपच मस्त याची चव लागते, म्हणून जास्त टाकायचे आणि चांगले असे तळून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. यामध्ये लगेच घालायचं आपल्याला मिरचीचा आणि लसणाचा केलेला ठेचा. चांगला असा तेलात परतून घ्यायचा आहे दोन मिनटं, कच्चा राहता कामा नये. यामध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची, जास्त कोणतेच मसाले घालायचे नाही, कारण आपण गावच्या पद्धतीने भाजी करणार आहोत, अगदी पारंपरिक पद्धतीने. तेलात मस्त हळद हे सगळं तळले. आता यामध्ये घालायचे पाणी. पाणी आपल्याला जशी पातळ घट पाहिजे तशा आकारात आपण पाणी टाकू शकतात. इथे मी दोघांसाठीच करायचं येतं, जास्त काही पाणी टाकलं नाही, दीड ग्लास पाणी टाकलेले मी. यामध्ये लगेच मी भिजलेली मुगाची डाळ टाकायची. भाजीला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्याला उकळी आल्यावरच आपल्याला भाजी हटून घ्यायची. थोडं थोडं वरून बेसन पीठ भाजी सोडायची आणि खालून पळीनं चांगलं हटीत राहायचं, एकसारखं हटायचं आणि थोडं थोडंच बेसन पीठ आणि ती भाजी मिक्स केलेली टाकायची. एकदमच जास्त टाकली की गाठी होतात आणि भाजी इतकी चांगली लागत नाही खाताना, गाठी लागतात, म्हणून थोडं थोडं बेसन ट पीठ टाकायचं. ते बेसन पीठ हरभऱ्याची भाजी आणि पळीने एकसारखं हलवीत भाजी हटून घ्यायची. बघा किती मस्त अशी भाजी झाली, कत्तेच अशा गाठी झालेल्या नाहीत. वरून वरून कोथिंबीर सोडायची. तयार आहे आपली हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. खेड्यामध्ये तर हरभऱ्याची भाजी आली की दोन तीन दिवसाला हरभऱ्याची भाजी आणि भाकर करतातच आणि लागते पण तितकीच मस्त खायला. तुम्ही पण नक्की करून बघा हरभऱ्याची भाजी. जितकीच खुडायला त्रास होते हाताला तितक्या मस्त अशी हरभऱ्याची भाजी लागते. अशीच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा पण भेटूया आपण. धन्यवाद.